आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर महापालिका आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत टेंबलाईवाडी विद्यालयाला सर्वसाधारण विजेतेपद, विजयी संघाची भव्य मिरवणूक. 73व्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धा सन 2024-25 मधील दिनांक 21 जानेवारी 2025 ते 18 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये झालेल्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धामध्ये विविध सांघिक व वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये मनपा टेंबलाईवाडी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवून सन 2024-25चे सर्वसाधारण विजेतेपद पटकावत विजयी चषकाचे मानकरी ठरले. बक्षीस वितरण समारंभ कोल्हापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राथमिक शिक्षण समितीचे प्रशासन अधिकारी RV Kamble, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी, सौ उषा सरदेसाई, विद्यार्थी, पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एक महिन्याच्या कालावधीमध्ये झालेल्या सर्व वैयक्तिक व सांघिक क्रीडा स्पर्धा अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने पार पडल्या. महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समितीकडील शारीरिक शिक्षण निरीक्षक सचिन पांडव यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य नियोजनाप्रमाणे महानगरपालिका शाळेतील सर्व शिक्षक यांनी पंचांची भूमिका अतिशय चोखपणे पार पाडली. त्याचबरोबर कवायत स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा, शोभायात्रा स्पर्धा या स्पर्धांमध्ये बाह्य परीक्षक यांनी स्पर्धांचे परीक्षण केले. या सर्व स्पर्धांमध्ये अतिशय उत्कृष्ट कामगिरी करून महानगरपालिका टेंबलाईवाडी विद्यालयाने गुणतक्त्यामध्ये अव्वल क्रमांक मिळवत जनरल चॅम्पियनशिपचे मानकरी ठरले. या चषकाचे विजयी संघ आणि विद्यार्थ्यांची भागातून ओपन टप जीपमधून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी भागातील नागरिकांनी आणि पालकांनी विजयी संघाचे, विद्यार्थ्यांचे तसेच क्रीडा शिक्षक अशोक गावडे, शाळेचे मुख्याध्यापक विलास पिंगळे यांचे औक्षण केले. हलगीच्या ठेक्यावर ताल धरत मुले मिरवणुकीत सहभागी झाली होती. या मिरवणुकीत करवीर प्रशाला विक्रमनगर या शाळेच्या विद्यार्थ्यांनी बहारदार झांज पथकाचे सादरीकरण करत विद्यार्थ्यांना ठेका धरायला लावला. यश संपादन केलेले विद्यार्थी असे: 9 वर्ष मुली रिले प्रथम क्रमांक, 11 वर्ष मुली खो खो प्रथम क्रमांक, 14 वर्ष मुली खो खो प्रथम क्रमांक, 14 वर्ष मुले खो खो प्रथम क्रमांक, 14 वर्ष मुले फुटबॉल प्रथम क्रमांक, 14 वर्ष मुली कवायत प्रथम क्रमांक, शोभायात्रा संचलन द्वितीय क्रमांक, 14 वर्ष मुले कवायत द्वितीय क्रमांक, 11 वर्ष मुले कबड्डी द्वितीय क्रमांक, 9 वर्ष मुले लंगडी तृतीय क्रमांक, 11 वर्ष मुली रिले तृतीय क्रमांक, 11 वर्ष मुले खो खो तृतीय क्रमांक. वैयक्तिक क्रीडा प्रकारात 9 वर्षे पोटॅटो रेस वरद पाटील प्रथम क्रमांक, 9 वर्ष धावणे वरद पाटील प्रथम क्रमांक, 9 वर्ष धावणे स्वरा थोरवतकर प्रथम क्रमांक, आराध्या पाटील 9 वर्ष धावणे तृतीय क्रमांक, जोया गवारवाले 11 वर्ष धावणे तृतीय क्रमांक, 14 वर्ष धावणे प्रवीण कल्याणी प्रथम क्रमांक, 14 वर्ष गोळाफेक शुभ्रा खाडे प्रथम क्रमांक, 14 वर्ष धावणे सृष्टी साळवे द्वितीय क्रमांक. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.